हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बटाट्यापासून अगदी झटपट होणारा असा रेसिपी पाहणार आहोत. 2 बटाटे कुकरला उकडून घेणार आहे. हे पहा, छान असे कुकरला उकडून हाताने स्मॅश करून घेतलेले आहेत, पाहू शकता. त्यामध्ये आपण गाजर घातलेला आहे किसून आणि शिमला मिरची घातलेली आहे थोडीशी कापून बारीक आणि कांदा देखील घातलेला आहे, कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, पाहू शकता. हे पहा, सर्व असं थोड्याशा भाज्या देखील घातल्या तरी चालतील. आता यामध्ये आपण हळद घातलेली आहे, थोडीशी हळद घालायची आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. तिखट घालणार आहे थोडं लाल तिखट, जिरं घातलेलं आहे थोडंसं आणि थोडासा ओवा देखील घातलेला आहे. ओव्याने अजून छान लागतात चवीलासुद्धा. लाल मिरची घातलेली आहे थोडीशी, तिखट नाही मिरची, फक्त कलरसाठी. आणि कस्तुरी मेथी घालणार आहे, हातावाशी हे करून घालायची आहे थोडीशी, आणि छान वास येतो कस्तुरी मेथीचा. हे पहा, ओवा देखील घातलेला आहे. आता आपण मिरची आणि लसूण वाटून घेतलं होतं मिक्सरच्या जारमध्ये, त्याची पेस्ट टाकणार आहोत त्यामध्ये थोडीशी. बघा, तिखट तुम्हाला लागेल तसं कमी जास्त करू शकता, मुले खातात त्याप्रमाणे. आणि 1 चमचा बेसन पीठ घेणार आहे थोडंसं थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी. हे पहा, आणि गव्हाचं पीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आता गव्हाचं पीठ लागेल तसं ॲड करायचं आहे. मीठ घातलेलं आहे. जसं आपण कणिक मळून घेणार आहोत चपातीसाठी मळतो त्याप्रमाणे, फक्त थोडंसं घट्ट मळायचं आहे, एकदम पातळसुद्धा नाही. आपला पराठा छान लाटता यायला पाहिजे अशा पद्धतीने मळायचं आहे आपल्याला. छान असं मळून घ्यायचं आहे नीट आणि लागेल तसं तुम्ही पीठ ॲड करू शकता गव्हाचं, कारण बटाटा आपण उकडून घेतलेला आहे. हे पहा, छान असं भाज्यांना देखील शिमला मिरची टाकलेली आहे आपण, पाणी सुटतं थोडं. हे पहा, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं, अजून थोडंसं जाडसर असं मळायचं आहे. हे पहा, छान असं छान मळून मळून, जेवढं छान मळून मळून घेऊ आपण तेवढं मस्त पराठा होतो. हे पहा, अशा प्रकारे आपलं आता पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याला तेल लावून आपण झाकून ठेवूया, जास्त पातळ देखील नाही झालेलं आहे. हे पहा, छान तेल लावून आपण ह्याला आता झाकून ठेवणार आहोत. मी पाहते थोडंसं भिजेल. हे पहा, जास्त वेळ नाही भिजवायचं, आपल्याला लगेच करायचे आहे. फक्त चटणी करून घेईपर्यंत त्याला झाकून ठेवते. आता इथे एका बाउलमध्ये मी दही घेतलेलं आहे, लागेल तसं तुम्हाला बनवायचे आहे खायला त्याप्रमाणे दही घेऊ शकता. छान असं फेटून घ्यायचं आहे मस्त, त्यातले गोळे फुटेपर्यंत. हे पहा, छान असं मस्त फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दाण्याचं कूट घालणार आहे. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि कोथिंबीर. हे पहा, आणि आता यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे छान मिक्स करून घेऊ आपण आता. हे पहा, छान असं मस्त छान फेटून घेतलेलं आहे. पाहू शकता, सर्व मसाला त्यामध्ये मिक्स झालेला आहे नीट. आता आपण याला फोडणी देऊया चटणीला. हे पहा, फक्त फोडणी आपल्या चटणी होईपर्यंतच पीठ झाकणार आहे, जास्त वेळ नाही, कारण त्यामध्ये कांदा वगैरे सर्व टाकलेला आहे आपण. मग आपण लगेच लाटून घेणार आहोत. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालणार आहे, मोहरी घातलेली नाही आहे, आणि लाल मिरच्या 2. हे पहा, आता यामध्ये टाकूया आपण. किती मस्त फोडणी बसलेली आहे पाहू शकता. मोहरी आणि मिरचीची मस्त अशी फोडणी बसलेली आहे. हे पहा, आता आपण उंडा घेतलेला आहे. आता आपण छान असे पराठे लाटून घेऊया. तुम्ही टिफिनसाठी देखील मुलांना देऊ शकता. जर आवडत नसेल काही कांदा वगैरे तर नाही टाकलं तरी चालेल, नुसतं बटाटा आणि गाजर शिमला असं टाकलं तरी चालणार आहे. हे पहा, अशा प्रकारे छान असं लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाहू शकता, तवा तापायला ठेवलेला आहे मी. आता तव्यावर आपण तो पराठा घालणार आहोत. हे पहा, छान असा मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही तूप, बटर काही लावू शकता, तेल देखील लावू शकता. तर मी या ठिकाणी बटर लावणार आहे. हे पहा, छान असं एक साईडने छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने मस्त भाजायचं आहे, कारण आपण त्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत. गाजर कच्चा आहे, टमॅटो हे देखील कच्चा आहे, शिमला. दुसरी एक लाटून घेते मी. हे पहा, ती भाजीपर्यंत छान अशी मस्त चवीलासुद्धा खूप भारी लागतात पराठे, चवीलासुद्धा खूप मस्त लागतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन रेसिपी दिसतील माझ्या. आपला पराठा भाजून झालेला आहे, किती छान खरपूस भाजलेला आहे पाहू शकता. अगदी 2 खाल्ले तरी पोट भरणार असा पराठा आहे हा. नक्की करून पहा. हे पहा, बटर लावलेलं आहे, जास्त वाटत नाही आहे. तूप, बटर काही लावू शकता तुम्ही. जर दुसरा टाकलेला आहे आपण भाजून घेऊया देखील. तोपर्यंत मी अजून एक लाटून घेते. हे पहा, 3-4 मी करून घेते. हे पहा, बारीक मोठा पराठा करू शकता तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे. छान असा व्यवस्थित लाटून घेतला आहे सर्व बाजूने. हे पहा, खायला देखील चटणीसोबत एकदम भारीच लागतो. दह्याची चटणी बनवली आहे. हे पहा, छान असा भाजून घेतलेला आहे आपण. 3 ते छान असा पराठा आपल्याला भाजून झालेला आहे पाहू शकता. छान असा खरपूस भाजलेला आहे पाहू शकता. एकदम पोट भरून जातं 2 पराठ्यांमुळे देखील. हे पहा, मुलांना देखील खूप आवडेल अशी, चवीलासुद्धा छान लागतात. चटणीसोबत तर एकदम भारी. दह्याची चटणी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा. हे पहा, मी तुम्हाला सर्व करून दाखवते आता. एकदम छान झालेले आहेत. हे पहा, चटणी देखील अप्रतिम लागते. हे पहा, अशा पद्धतीने आपले बटाट्याचे पराठे तयार झालेले आहेत. पाहू शकता, खूप भारी असं लागते चटणी. नक्की करून पहा. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून पाहतात, कशी वाटले तुम्हाला रेसिपी, कशी वाटतात. जर काही अजून आयडिया सुचवायचे असतील तर नक्की सुचवू शकता. आपला नाश्ता तयार झालेला आहे अशा प्रकारे. Thank you.